मित्रांनो, बकासूर पण गटपास झाला बघा, गट क्रमांक पाचमध्ये पळाला आहे. आज पहिरा महाराज सोबत होता. इकडं मोहिल शेट आहेत. आज आपण आलोय वाठारच्या मैदानात आणि पाहू शकताय बकासूर देखील आलेला आहे. आत्ताच गटपास झाला आहे. मोहिल शेट आहेत आपल्यासोबत. मोहिल शेट नमस्कार.
नमस्कार.
मोहिल शेट, आज अं, कसं काय वाठारचं नियोजन झालं मैदानाचं?
नाही यार, काल आमच्या इकडेच पळणार होतो बोरमध्ये, पण अं, थोडं अं, नियोजन मग इकडलं झाल्यामुळे इकडं आलो.
हां हां. हम्म, हम्म. कुणी केलं होतं नियोजन काय?
नियोजन मामांनी केलं.
मामाने केलं होतं. कशी पाहिली गाडी आज गटाला?
गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली. प्रेक्षकांची इच्छा भरपूर असते की बकासूर नेमका कुठं पळतोय ते त्यांना बघायचं असतं, पण अपडेट अशा भरपूर यायला लागलेत की बकासूर इकडे पळणार, तिकडे पळणार आणि बकासूर दुसऱ्याच मैदानात दिसतो.
नाही, ते आता यूट्यूबवर काय बी टाकतात, तर त्यांना एक विनंती आहे, तुम्हाला म्हणजे पक्क जे माहीत नाही बकासूर कुठं जाणार तर तुम्ही ते टाकलं नाही तर तेच बरं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा तुम्हाला फिक्समध्ये कळेल बकासूर ह्या मैदानात जाणार आहे तेव्हाच तुम्ही टाकावे, ही नम्र विनंती आहे त्यांना.
बरोबर.
काय होतंय, फॅन लोक नाराज होतात, कारण का मला आता तिकडून आमच्या पुणे भागातून बी भरपूर फोन आले की यूट्यूबवर पडलं बोरला येणार आहे बकासूर म्हणून आम्ही इकडं बकासूरला बघायला आलोय म्हणून.
हम्म, हम्म. भरपूर. हम्म, हम्म.
तर अं, ते खोट्या बातम्या टाकण्यापेक्षा जेव्हा तुम्हाला कळन बकासूर या मैदानात शंभर टक्के पळणार आहे तेव्हाच तुम्ही ती पुढले अपडेट टाका. बाकी फॅन नाराज होतात त्यामुळं.
हो तेच. आणि आत्ता मी लाईव्ह होतो, बकासूर दाखवत होतो, तर प्रेक्षकांच्या अशा कमेंट येत होत्या की बकासूर आणि राजा कधी पळताना बघायला मिळेल?
नाही ते सांगता नाहीत आपल्याला, कारण का नियोजन मामा करतात.
सांगता नाही येणार. हम्म, हम्म, हम्म. चालतंय चालतंय. म्हणजे शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.